यंदा राजकीय विश्वातनं महत्वाची बातमी, हिंदू मुस्लिम ओरडायला एक बेडूक ठेवलाय असं ठाकरे म्हणाले. उंची पेंग्विनची, चाल बदकाची आणि आवाज कोंबडीचा, डोळे कुणासारखे माहीत नाही असंही यावेळेला ठाकरे म्हणाले. तर नाव न घेता ठाकरेंनी नितेश राणेंवर हा निशाणा साधलेला आहे.
कटेंगे तो कटेंगे. मग त्याच्यामध्ये पुन्हा मराठा मराठेतर हे भांडण लावून ठेवायचं. हिंदू मुस्लिम आहेच, तो एक बेडूक ओरडतोच आहे त्याच्यामध्ये, त्याला काम तेवढंच दिलेलं आहे. अरे तुझी उंची केवढी, आवाज कसा, म्हणजे उंची पेंग्विनची, चाल बदकाची, आवाज कोंबडीचा, डोळे कोणासारखे माहिती नाहीत. तुझा जीव काय, बोलतोस काय, पार्श्वभूमी काय तुझी, वडिलांची पार्श्वभूमी काय, आणि आमच्यावरती बोलतोस.